उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो
श्रीमती विद्या ठाकूर.
मी
की कायद्याद्वारे स्थापित मी खरी श्रद्धा निष्ठा बाळगेन.
मी सभेची सदस्या म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी.
श्रीमती विद्या ठाकूर, श्री विजय बापू शिवतारे, श्री दत्तात्रय भरणे, श्री विश्वजित कदम.
मी मी
मी एकनाथ संभाजी शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
मी विद्या जयप्रकाश ठाकूर विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे असा भारतीय.
माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार.
Thank you. मी.
मी अजित आशाताई अनंतराव पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री दिलीप वळसे पाटील. श्री नानाभाऊ पटोले. आता येतात ना, वळसे पाटील पुकारलं ना. हो हो.
नाही नाही नाही.
मी
मी दिलीप अनुसया दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री राहुल नार्वेकर, श्री नरहरी झिरवाळ,
मी
मी राहुल सुधा सुरेश नार्वेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्री नरहरी झिरवाळ, श्री छगन भुजबळ,
मी
मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय जवाहर.
श्री छगन भुजबळ, श्री सुधीर मुनगंटीवार.
मी
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्री सुधीर मुनगंटीवार, डॉक्टर विजयकुमार गावित.
मी
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्रिवार अभिवादन करत मी सुधीर चांगुनाताई सच्चिदानंद मुनगंटीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्न-, उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री विजयकुमार गावित, श्री गिरीश महाजन.
साहेबा.
मी
मी
मी डॉक्टर विजयकुमार जयाबाई कृष्णराव गावित विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री गिरीश महाजन, श्री दिलीप सोपल.
मी
अहं गिरीश गीता दत्तात्रय महाजन विधानसभाया सदस्यत्वेन निर्वाचिता ईश्वरस्य नाम शपे यदं विधिना स्थापितं भारतस्य संविधान प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारिष्ये तथा भारतस्य प्रभुत्व अखण्डतां च अक्षुण्णां रक्ष रक्षिष्यामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उद्यता अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि. समजलं? जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महाराज, मी आतापर्यंत सहा वेळेला संस्कृतमध्ये शपथ घेतलेली, त्यामुळे मी आताही संस्कृतमध्ये शपथ घेतो.
श्री दिलीप सोपल, श्री दिलीप सोपल, श्री मंगल प्रभात लोढा.
Shri Mangalprabhat Lodha, Shri Ganesh Naik, Shri Ganesh Naik, Shri Hasan Mushrif,
मी गणेश रामचंद्र नाईक विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
मी
श्री हसन मुश्रीफ, श्री भास्कर जाधव,
नाही आहे. हा साहेबा.
श्री भास्कर जाधव नंतर डॉक्टर नितीन राऊत, श्री बबनराव रो लोणीकर.
मी
मी हसन सकीनाबी मियालाल मुश्रीफ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
पत्र दिलंय, पत्र दिलंय, नंतर घ्या, नऊ तारखेला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री भास्कर जाधव, डॉक्टर नितीन राऊत, श्री बबनराव लोणीकर, डॉक्टर संजय कुटे,
मी
मी बबनराव अन्नपूर्णाबाई दत्तराव लोणीकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
Doctor Sanjay Kute, doctor Suresh Khade, Shri Vijay Wadettiwar, Shri Gulabrao Patil,
मी
मी संजय उर्मिलाजी श्रीराम जी कुटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
डॉक्टर सुरेश खाडे, श्री विजय वडेट्टीवार.
मी
मी डॉक्टर सुरेश भाऊ तानुबाई दगडू खाडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
गौरव पाटील पण नाहीत का?
भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठावंत पार पाडीन.
श्री विजय वडेट्टीवार, श्री गुलाबराव पाटील.
मी
मी गुलाबराव रघुनाथ पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री दादाजी भुसे, श्री संजय राठोड.
मी
मी दादाजी रेश्माबाई दगडू भुसे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संजय राठोड, श्री उदय सामंत.
मी
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री उदय सामंत, श्री धर्मराव बाबा आत्राम.
मी.
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री धर्मराव बाबा अत्राम, श्री चंद्रशेखर बावनकुळे,
मी.
मी धर्मराव बाबा पुष्पप्रिय देवी भगवंतराव आत्राम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे असा भारतीय भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय सेवा, जय भीम.
श्री चंद्रशेखर बावनकुळे, श्री जितेंद्र आव्हाड, अब्दुल सत्तार, श्री संभाजी निलंगेकर पाटील, श्री अमित देशमुख.
मी.
मी संभाजी रुपाताई दिलीपराव पाटील निलंगेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत.